सालाबादप्रमाणे गुळुंचवाडी गावामध्ये अठ्ठेचाळीस वर्षाची जी परंपरा आहे, गेले अठ्ठेचाळीस वर्ष तन मन धनाने इवलेशे रूप लागलेशे द्वारे त्याचा वेलू गेला गगनावरी, काही ग्रामस्थ एकत्रित येऊन मळगंगा देवीचा नवरात्र महोत्सव हा जुन्या पिढीमध्ये घटस्थापना सुरू होता. परंतु आमच्या गावातील काही मंडळी आपल्या स्वतःच्या जीवनासाठी जीवनासाठी मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन त्यांनी आणि पाच दहा रुपयाच्या माध्यमातून भला मोठा एक फंड निर्माण केला आणि गेले अठ्ठेचाळीस वर्ष ग्रामस्थांच्या माध्यमातून मुंबईकरांच्या सहकार्यातून हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू झाला. त्यामध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारे त्याला खंड न येता दोन हजार वीस साली जो काही कोरोनाचा कालावधी आला एकोणीस सालामध्ये, त्यावेळेला देखील सुद्धा ग्रामस्थांनी कोरोनाच्या काळात देखील विनाप्रह आणि हरिपाठ नेमाचं भजन हे कार्यक्रम रूपरेषा राबवीत राहिली गेली. आणि ते राबवीत असताना या ग्रामस्थांनी आतापर्यंत जे असणारं अन्नदान असेल, ज्ञानदान असेल, यामध्ये चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
गावाचा अखंड हरिनाम सप्ताह हा कुठल्याही प्रकारे वर्गणी स्वरूपात नसताना देणगी स्वरूपामध्ये अनेक वर्षापासून हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. त्यामध्ये अन्नदान करणारी सुद्धा काही बरेच मान्यवर मंडळी या ठिकाणी त्यामध्ये सहभाग घेत आहे. त्यामध्ये काल्याच्या महाप्रसादाचा देखील सुद्धा अनेक महामंडळींनी यामध्ये भाग सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये अनेक लोकांच्या पंक्तींचे दिवस देखील सुद्धा अजून काल्याच्या महाप्रसादाचे नियोजित आहेत. त्यामध्ये बरेच मंडळी आहेत. अशा पद्धतीनं हा अखंड हरिनाम सप्ताह गुळुंचवाडी गावामध्ये अठ्ठेचाळीस वर्ष अनेक मंडळींच्या सहकार्यातून हा चालू असणारा अखंड हरिनाम सप्ताह याची आणखी चांगल्या प्रकारे प्रगती हो अशी मळगंगा देवीचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
करावे शीतळ, करावे शीतळ, करावे शीतळ. बहुधा हळहळ, बहुधाली हळहळ, बहुधाली हळहळ. ए आई, ए आई, तुका म्हणे पोटी, तुका म्हणे तुका म्हणे पोटी, पोटी पोटी आई तुका म्हणे.
तुका म्हणे डोई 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 तुका म्हणे डोई डोई डोई.
काही ठेवील मी पायी, काही ठेवील मी पायी. हे आई, हे आई, राम आई, राम आई, आता पाहते आता पाहते आता पाहते.